नगर विकास विभाग आणि नियोजन विभागाच्या योजनांना आता मुख्यमंत्री मंजुरी देणार आहेत. विविध योजनांच्या मंजुरीपूर्वी मुख्यमंत्र्यांची मंजुरी लागणार आहे. महायुतीतील आमदारांच्या आक्षेपानंतर महत्त्वाचा निर्णय घेतला गेला आहे. सर्व निधी वितरणाला अंतिम मान्यता मुख्यमंत्री देणार. तीनही नेत्यांनी हा निर्णय घेतलेला आहे. मुख्यमंत्र्यांची मान्यता घेण्याच्या सूचना देण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्याशी जोडले गेलेले आहेत. सुशांत, या सर्व नगर विकास नियोजन विभागाला मुख्यमंत्र्यांकडून मंजुरी दिली गेल्याचं कळतंय. तिन्ही नेत्यांकडून हा निर्णय घेतला गेलेला आहे.
माधुरी, आपण जर बघितलं असेल तर निधीवरून कुठेतरी महायुतीमध्ये आमदार नाराज होते. म्हणजे तिन्ही पक्षाच्या आमदारांचं असं मत होतं की आम्हाला निधी देताना कुठेतरी दुजाभाव केला जातो. मात्र आता यावर मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी स्वतः तोडगा काढलेला आहे. अर्थात उपमुख्यमंत्री eknathshinde असतील किंवा उपमुख्यमंत्री ajitpawar असतील, या दोघांना एकत्र बसून हा निर्णय जो आहे तो मुख्यमंत्र्यांनी घेतल्याची आपल्याला खात्रीलायक सूत्रांची माहिती मिळते. केवळ नगर विकास नाही तर नियोजन विभागाच्या सुद्धा निधीचं वितरण एकत्रितपणे केलं जाणार आहे आणि सर्व निधी वितरणाला अंतिम मान्यता जी आहे ती मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी द्यावी असा निर्णय तिन्ही नेत्यांनी एकत्र बसून घेतलेला आहे, जेणेकरून महायुतीमध्ये जे वाद होत आहेत निधीवरून, ज्या उलटसुलट बातम्या येत आहेत त्याला कुठेतरी आळा घालण्यासाठी खरं तर मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी हा निर्णय घेतल्याची खात्रीलायक सूत्रांनी आपल्याला माहिती दिलेली आहे. माधुरी.
सुशांत, धन्यवाद दिलेल्या आपण सर्व माहितीसाठी.